नमस्कार मंडळी, राजश्री मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. 2024 हे वर्ष संपत आलं आहे आणि आपण आता 2025मध्ये पदार्पण करतो आहे. खरं तर 2024 हे वर्ष खूप पटकन गेलं आणि अनेक नवनवीन सिनेमे आपल्या भेटीला आले, अनेक एक्सपेरिमेंट केले गेले. त्यावर प्रेक्षकांचं काय मत आहे, त्यांना कोणता सिनेमा जास्त आवडला आहे आणि एकंदरीत मराठी चित्रपटसृष्टीबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे, हे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग प्रेक्षकांचं काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. उत्तम उत्तम सिनेमे आले, तुमचा आवडता सिनेमा कोणता आहे आणि काय?
phullwanti पाहिला आणि खूप छान आहे. ते कॉम्पिटिशन आहे between intelligence and art dancing, ते खूप आवडलं. Comparison in both of them, very nice.
यावर्षी ऑनेस्टली स्पीकिंग की मराठी फिल्म्स असे कुठलेच बघितलेले नाही आहेत. पण हां, म्हणजे फुलवंतीची एक जरा हवा होती मार्केटमध्ये आणि एक चांगल्यापैकी म्हणजे प्रोड्यूस पण केलेला. गाणं फार हिट झालं बेसिकली फुलवंतीचं, टायटल सॉन्ग त्याचं चांगल्यापैकी एकदम पिक्चराईज केलेलं आणि म्युझिक वाईज खूप चांगला होता. म्हणजे बेसिकली म्युझिकल ट्रीट होती पूर्ण फिल्म. काही गाणी चांगली होती.
राज ठाकरेचं खूप आवडलं मला. एक नंबर ना, मला खूप आवडलं. म्हणजे रिअल स्टोरी होते ना, म्हणून फार आवडलं.
आत्ता रिसेंटली मी phullwanti बघितला आणि phullwanti मला एकंदरीत त्याच्या सगळ्याच म्हणजे डिरेक्शनपासून जे त्याचं जे आर्ट होतं बेसिकली, जेवढं म्हणजे जे सेट्स होते किंवा त्याचं जे काय काय म्हणतो त्याला, त्याचा जो मूड होता बेसिकली फिल्मचा, तो मला बऱ्यापैकी आवडला. सेकंडली अशी गोष्ट की प्राजक्ता माळीचं जे I guess तिचा तो डेब्यू होता ॲज अ डिरेक्टर का माझ्या मते प्रोड्युसर, तर ते पण एक त्याच्यासाठी म्हणजे मला ते असं वाटलं की चला कोणीतरी इनिशिएटिव्ह घेत आहे, असं नाही की फक्त ॲक्टर म्हणूनच लिमिटेड राहिलेत. आणि तिने म्हणजे she stood up for that आणि she came forward and took this decision to produce a movie as well. तर मला ते पण एक आवडलं आणि ओव्हरऑल मूवी पण मला आवडला. Basically story wise story line खूप छान होती. ऑल्सो तिची ॲक्टिंग आणि बाकीची नृत्य, सगळी गाणी ही पण सुंदर होती.
घरात गणपती मी बघितला. मला खूप सुंदर वाटलं. सगळं कोकणातलं होतं तिकडे आणि मी स्वतः कोकणातली असल्यामुळे साहजिक आहे त्याबद्दल अभिमान असणारच. त्यामुळे ती कोकणातली जी पद्धत आहे, गणपतीबद्दल सगळी जी प्रथा दाखवली आहे त्यात, ते फारच सुंदर होतं.
nach ga ghuma आवडला. मुक्ता बर्वेची जी भूमिका आहे, आजच्या काळात आधुनिक स्त्रिया नोकरी आणि घर सांभाळताना जी तारेवरची कसरत होते आणि कामवाली ही गरज आहे आजच्या काळाची, तरी पण त्या दोन्ही स्त्रिया, एक नोकरी करणारी आणि एक घरकाम करणारी, तर दोघींच्या ज्या समस्या आहेत आणि त्यातूनही त्यांच्यात जे प्रेम आहे, जे चिडचिड आहे, याचं खूप यथार्थ वर्णन सिनेमामध्ये आहे.
हो, हो, हो. दोघे. बरोबर.
त्यामुळे आवडला सिनेमा.
खूप छान आहे, खूप छान आहे.
कुठेतरी असं वाटते काहीतरी मिसिंग राहते किंवा प्रमोशन वाईज किंवा असं ऑडियन्स म्हणून काही वाटतंय का की कुठेतरी मराठी सिनेमा उचलला गेला पाहिजे, जो त्याचा खरंच ते त्याची एक आहे लेवल आहे?
प्रवीण तरडे एक चांगले प्रोड्युसर आणि डिरेक्टर आहेत. त्यांच्या फिल्म्सचे जे प्रमोशन्स होत आहेत बेसिकली ते एक चांगल्या लेवलला होत आहेत आणि ते सर्व बघताना असं वाटतं की कुठेतरी एक वन लेवल किंवा वन स्टेप अहेड आहोत आपण बॉलिवूडच्या वगैरे कम्पॅरिझनला. आणि म्हणजे असे इनिशिएटिव्स फार घेतले गेले पाहिजेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रोड्युसर्सनी. महेश मांजरेकरांनी जे काही मध्यंतरी त्यांचे जे फिल्म्स चालत होते थिएटर्समध्ये, त्याच पद्धतीने आत्ता जी यंगर जनरेशन जी येते पुढे, त्यांनी पण तशाच पद्धतीने काम केलं पाहिजे आणि त्याच लेवलला पुढे जाऊन प्रोड्यूस केले पाहिजे फिल्म्स, सो that कुठे ना कुठेतरी एक स्टँड मिळेल मराठी फिल्म्सना.
हो, असं बरेचदा होतं की कितीतरी marathi movies येऊन जातात, कळतही नाही कधी आले कधी गेले म्हणून.
जेव्हा टीव्हीवर येतो तेव्हा कळतं, अरे बापरे, हो आता येऊन गेला, म्हणजे आपलं पाहायचंच राहिलं ते मग.
हां, तेव्हा कळतं. हां. तर त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून ते समजेल की बाबा मराठी मूव्ही आलाय म्हणून, तर आणि प्रत्येकाला वाटेल की जाऊन बघावं.
हां.
आणि हा इंडस्ट्रीचा ड्रॉबॅक नाही वाटत मला, मे बी असू शकतो किंवा कुठे ते डिस्ट्रीब्युशन आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी कमी पडत असतील. पण एक असा पण मोठा ड्रॉबॅक आहे की आपल्याकडे स्क्रीन्सच नाही मिळत मराठी मूवीजला जास्त, किंवा जरी असेल लागलेला तरी थिएटरवरनं तो लवकर उतरून जातो. सो तो कुठेतरी I guess म्हणजे ते असं मला वाटतं की नेहमी हेच होत आलेलं आहे आजपर्यंत, तर कुठेतरी त्याच्यासाठी थोडेसे स्ट्रिक्ट काहीतरी हे घेतले पाहिजेत, ॲक्शन्स घेतले पाहिजेत आणि कुठेतरी मराठी मूवीला प्राधान्य मिळून ते जास्त काळ थिएटरमध्ये कसे राहतील याच्यासाठी पण थोडं जी कोणी फ्रेटर्निटी किंवा जी कोणी याच्यासाठी रिस्पॉन्सिबल आहेत त्या लोकांनी त्याच्यासाठी पुढे येऊन केलं पाहिजे बेसिकली.
प्रेक्षक म्हणून काय वाटतं की मराठी सिनेमांमधली ना ही गोष्ट बदलली पाहिजे किंवा ही गोष्ट ॲड झाली पाहिजे? एक प्रेक्षक म्हणून काय वाटतं, कोणत्या धाटणीचे सिनेमे पाहायला आवडतील इन फ्युचर?
कौटुंबिक सिनेमा हवेत, पण हल्ली जे कौटुंबिक मध्येही जे म्हणजे फ्री हां, जे ते असे सीन म्हणजे मुलांसोबत बघताना नसावेत. बाकी नेचर, कुटुंब आवड.
Something like this, like Phullwanti, काहीतरी नवीन इंटेलिजंट असं काहीतरी पिक्चर खूप आवडेल, कारण कौटुंबिक आणि always is there. No, this is not स्वातंत्र्य फुल. No, Phullwanti is excellent.
आता काळ बदललाय ना, जुने सिनेमे आपल्याला अजून वाटतं अरे असे सिनेमे बनायला पाहिजेत जे अशोक सराफ किंवा लक्ष्मी.
आणि जे जुन्या सिनेमातली जी गाणी, त्याचं रिदम वगैरे जे आहे ते आजच्या गाण्यामध्ये तेवढं नसतं, म्हणजे तो रिदम येत नाही. हां, नाचावंसं वाटतं, पण ते वेगळं आणि जी मनाला उल्हसित करतात किंवा आनंद देतात, शांती देतात, अशी गीतं हल्ली फार कमी बनतात.